हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आता वाजलेले आहेत 5. म्हटलं की चला ब्लॉगिंगला पण सुरुवात करावी. आणि ना आता मला रेसिपी करायची आहे. काय रेसिपी करायची ते पण तुम्हाला सांगते. आणि आत्ताच मी ना किचन ओटा सगळा आवरला, भांडी वगैरे सगळी घासली आणि आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, चहा पाण्याचा वेळ झाले. पण आता चहा वगैरे काय एवढ्यातच बनवणार नाही, कारण 5 जरी वाजले असलं ना तर खूप खूप म्हणजे खूपच गरम होते. आणि आत्ताच मी सगळं किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून आले, भांडी घासून आले. जास्त वेळ उभं राहायला ना नको वाटते, खूप म्हणजे खूप गरम व्हायला लागले. तर सगळं आवरलं आणि जरा फ्रेश झाले. छान तोंड हातपाय वगैरे धुतलं ना, जरा फ्रेश झालं की गार असं वाटतं मस्त. तर माझे ना जरा कपडे पण भिजलेत, पण एकदम थंड वाटते. तर चला आता गरमी तर वाढतच जाणार आहे, रोज गरम होणारच आहे आणि आता तर भरपूर गरम व्हायला सुरुवात होईल. तर आता ना मला रेसिपी करायची आहे, म्हटलं की आता लवकरच करायला घ्यावी. पुन्हा काय होतं माहिती आहे का, संध्याकाळी स्वयंपाकाचं पण टायमिंग असतं आणि मग ती रेसिपी बनवायची का ते स्वयंपाक करत बसायचं आणि वेळ पण जातो ना शूट करत बसलं की मग. तर म्हटलं की चला आता वेळ आहे तर मग आत्ताच बनवून घेते, म्हणजे संध्याकाळचा पण जरा टाईम वाचेल आणि लवकर होऊन जाईल ना म्हणून. रेसिपी काय बनवणार आहे ना ते मी तुम्हाला सांगूनच टाकते. तर रेसिपी ना मी केक बनवणार आहे, बनाना केक करणार आहे. तर त्याची रेसिपी जी काय असेल ना तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये काय ते तुम्हाला शक्य नाही दाखवणं, कारण अजून मला बनवायला वगैरे घ्यायचं आहे. पण ना आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ना तुम्हाला मस्त असं कैरीचं झटपट लोणचं कसं करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि एवढं मस्त आणि एवढं छान लागतं ना, टेस्टी, खरं सांगते, नक्की तुम्ही एकदा करून बघा. अजून तरी काही लोणच्याचा आंबा मार्केटमध्ये आलेला नाही आहे आणि तो एवढ्यात पण येत नाही. त्याला अजून लोणच्याचा आंबा यायला अजून खूप जास्त वेळ आहे. साठवणीचं लोणचं बनवतो तर त्याच्यासाठी प्रॉपर कैऱ्या लागतात, लोणच्याचा आंबा लागतो तरच ते लोणचं वर्षभर टिकतं आणि त्याला खूप जास्त काळजी घ्यावी लागते आणि व्यवस्थित ते बनवावं लागतं. आणि त्याच्यासाठी ना लोणचं जर असं जास्त आपण वर्षभरासाठी बनवून ठेवू ना तर त्याच्यासाठी प्रॉपर लोणच्याचा आंबा लागतो, तेव्हा ते लोणचं चांगलं पण होतं आणि वर्षभर टिकतं सुद्धा. सध्या तरी तो आंबा आपल्यासाठी अवेलेबल नाही आहे, मार्केटमध्ये अजून आलेला नाही आहे. तर ज्या काही मार्केटमध्ये कैऱ्या वगैरे येतात ना तर आपण त्याच कैऱ्या आणायच्या आणि झटपट लोणचं बनवायचं. त्या लोणचं म्हणजे काय, लोणचं बनवून आहे ना फ्रीजमध्ये ठेवलं ना तर त्याला एक 15 दिवस तरी ना त्याला काहीसुद्धा होत नाही फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवलं तर. आणि बाहेर जरी ठेवलं ना आणि तुम्ही त्याला जर पाण्याचा हात वगैरे खरकटं असं लागून नाही दिलं ना तर ते बाहेरसुद्धा ना एक 8 दिवस तरी आरामात टिकलं जातं लोणचं. पण ते झटपट लोणचं कसं बनवायचं ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये रेसिपी शेअर करणार आहे. ते लोणचं काही मी आज बनवलेलं नाही आहे, 2 दिवसापूर्वी मी ते लोणचं बनवलेलं होतं आणि आता ते संपत पण आले, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. एवढं लोणचं इतकं टेस्टी झालं, इतकं मस्त झालं ना, तर मुलं तर एवढ्या आवडीनं खातात आणि सगळ्यांना खूप जास्त लोणचं आवडलं. अजिबात शिल्लक राहिलं, थोडंसंच राहिलं आहे आणि ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि लोणच्याची पूर्ण रेसिपी आहे ना तर ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. अजिबात व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, नक्की शेवटपर्यंत बघा आणि एकदा ते लोणचं बनवून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. ही रेसिपी बनवते, केकची रेसिपी मी बनवते, तोपर्यंत तुम्ही लोणच्याची रेसिपी बघून घ्या, कुठेही स्किप न करता. आणि ज्या लोणच्याला म्हणजे आता ह्या झटपट लोणच्याला जो काही मी मसाला वापरला आहे ना अगदी तोच सेम टू सेम मसाला वापरून तुम्ही वर्षभरासाठी सुद्धा लोणचं बनवू शकता. पण आत्ता नाही, अजून लोणच्याचा आंबा यायचा आहे. तर चला जास्त वेळ नको घालवायला, कारण आता ना घड्याळाचा काटा पुढे पुढे सरकत चालला आहे आणि खूप मन उशीर होऊन जातो आणि नंतर ना खूप जास्त गडबड होते. तर दूध वगैरे मी गरम करून घेतलं होतं ना तर ते थंड करायसाठी ठेवलं होतं, तोपर्यंत म्हटलं व्हिडिओला आपण सुरुवात करून देऊया. तर चला आता मी केकची रेसिपी करते आणि तुम्ही लोणच्याची रेसिपी बघा आणि नंतर मग मी तुम्हाला भेटते आणि मला नक्की सांगा लोणचं कसं वाटलं. आणि हो, आज सांगायचंच राहिलं की तुम्हाला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या अपडेट्स येतील तुम्हाला, व्हिडिओ कधी आलाय ते समजतं, बाकी काही नाही. आणि व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला आता लोणचं बघा आणि बनवासुद्धा आणि मला कमेंट करून सांगा. तर आता मी जास्त वेळ घेत नाही तुमचा, रेसिपी बघून घ्या.
आता लोणचं म्हटलं की लोणच्याचा मसाला हा आलाच, तर आपण पहिल्यांदा लोणच्याचा मसाला बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी कढईमध्ये ना 1 चमचा मोहरी घातलेली आहे, 1 टेबलस्पून अशी, आणि तीच आपल्याला ना तळतळ होईपर्यंत थोडीशी भाजून घ्यायची आहे, करपवायची नाही. आता तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर तीसुद्धा वापरली तरीसुद्धा चालेल. आता मोहरी भाजल्याच्या नंतर मी 1 चमचा बडीशेप घातली. आता तीसुद्धा ना व्यवस्थित भाजून घेतले. आपल्याला ना याच्यातले कोणतेच जिन्नस करपवायचे नाहीत, स्लो फ्लेमवरती भाजून घ्या सगळं. अर्धा चमचा ना कलोंजी घातली, तीसुद्धा मी भाजून घेतली आणि पाव चमचा मेथीदाणे, दालचिनीचा तुकडा आणि 4 ते 5 लवंगा घालून ते सुद्धा छान असं खमंग भाजून घेतले. आता हे सगळं भाजून झालेलं आहे, तर मी आता प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे सगळं काय थंड होऊन जाईल. याच्यातलं आपल्याला काहीसुद्धा जाळायचं किंवा करपवायचं नाही, नाहीतर मसाल्याची चव बिघडेल. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आहे ना मी 2 चमचे तेल घालणार आहे. तर हा तेलाच्या किटलीमध्ये जो चमचा असतो ना तर तो मी गच्च भरून असा 2 चमचे तेल घातलं. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करून टाकायचा. आता कैऱ्या घेतलेल्या आहेत, कैऱ्या कापेपर्यंत ना तेल पण कोमट होऊन जाईल. तर आता मोठ्या साईजच्या मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही ज्या दुसऱ्या आपल्या छोट्या कैऱ्या असतात ना त्याचंसुद्धा लोणचं बनवलं ना तरीसुद्धा चालेल. तर ह्या कैऱ्या कशा जास्त आंबट नसतात, तर आता ह्या कैऱ्यांच्या फोडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या करू शकता. तर मी थोड्याशा लहानच फोडी केल्यात. छोट्या छोट्या फोडी केल्या ना की लोणचं पण ना चांगलं मुरलं जातं आणि पटकन मुरतं. बाकी तुमच्या आवडीनुसार. तर मी त्या दोन्ही पण कैऱ्या कट करून घेतल्या. तर एवढ्या फोडी झालेल्या आहेत दोन्ही कैऱ्यांच्या. आता जो काही आपण मसाला भाजलेला होता तर तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतला आहे. तर आपल्याला ना हे चांगलं वाटून घ्यायचं आहे, जास्त फाईन पावडर नाही करायची, थोडंसं फिरवून घ्यायचं. आणि आता इकडे या कैऱ्या घेतल्या तर त्याच्यामध्ये ना दोन ह्या मी मिरच्या घातल्यात. मध्ये चीर पाडायची मिरच्यांना आणि दोनच मिरच्या घातल्या का तर ह्या मिरच्या ना खूप जास्त तिखट आहेत आणि कोणी खाणार नाही. कमी तिखटाच्या मिरच्या असत्या ना तर मग थोड्या जास्त घातल्या तरीसुद्धा चालतं. बाकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त मिरच्या घातल्या तरीसुद्धा चालतील. त्यासोबतच मी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि जो काय आपण मसाला वाटून घेतला ना तर तो मी घातलेला आहे याच्यामध्ये. तर 2 टेबलस्पून असा हा मसाला घातला आहे लोणच्याचा. सोबतच याच्यावरती ना 1 चमचा भरून गूळ घातलेला आहे. तुम्ही साखर घातली तरीसुद्धा चालेल. आणि चवीनुसार मीठ घातले. मीठ मी इकडे जास्तीचं घातलेलं नाही कारण हे साठवणीचं लोणचं नाही आहे, झटपट लोणचं आहे. एक 8-10 दिवसात संपून जातं, पण दोनच कैऱ्यांचं आहे, 2 दिवसातच फडशा पडतो याचा. तर असं पण चवीनुसारच फक्त मीठ घाला, जास्तीचं मीठ घालू नका. आता ते सगळं छान असं मिक्स करून घेतलं आणि अर्धा चमचा ना हिंग घातला. आणि जे तेल आपण गरम करून ना कोमट केलेलं होतं ना तर ते सगळं तेल लोणच्यामध्ये घालून घेतलं आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेतलं आहे लोणचं. जसजसं आपण ते मिक्स करत जातो ना तर सगळे जिन्नस जे आहेत ते एकजीव होतात. मीठ आहे, गूळ आहे, तर त्याचंसुद्धा थोडंसं पाणी सुटतं आणि तेलामुळं एवढं टेस्टी आणि इतकं मस्त लोणचं होतं ना, खरं सांगते नक्की करा. आणि हे लोणचं तुम्ही लगेच खायलासुद्धा घेऊ शकता, पण मी सांगेन तुम्हाला की तुम्ही हे लोणचं ना बनवून ठेवा एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी खा. त्याची चव जी आहे ना ती अप्रतिम आहे. नक्की करा, झटपट लोणचं बनतं. तर तुम्हाला कसं वाटलं लोणचं ते मला नक्की सांगा. जेवढं दिसायला टेम्पटिंग दिसतंय ना तेवढंच खायला एक नंबर आहे. नक्की ट्राय करा लोणचं.
तर केक बनवून झाला आणि खूप छान झाला केक. झाकून ठेवलाय, गरम आहे खूप, टोपातनं काढलाय आणि त्याच्यावरती ना टॉवेल टाकून ठेवलाय म्हणजे तो सॉफ्ट राहतो. तर उद्या तुम्हाला रेसिपी येईलच केकची, नक्की बघा. आणि तुम्हाला ना लोणचंसुद्धा दाखवते.
तर एवढ्या लोणच्यामधलं ना एवढंसं लोणचं शिल्लक राहिलं आहे, एवढंसंच राहिलं आहे. आणि जसं जसं ते मुरत जाईल ना लोणचं तसं तसं त्याची चव ना खूप जास्त वाढते. एकदा तुम्ही नक्की बनवून बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
लोणचं बघितलं ना खूप छान आणि एवढा डब्याचं झाकण काढलं ना की खूप छान सुगंध येतोय लोणच्याचा, एकदम मस्त झालंय. नक्की तुम्ही पण ट्राय करा. आणि ना आता 7 वाजलेले आहे, देवाला दिवाबत्ती करायची, संध्याकाळची वेळ झाली. तर आता मी देवाला दिवाबत्ती वगैरे करून घेते. जेवणाचं आता स्वयंपाक काय करायचा ना अजून विचार नाही केला. सकाळी मी दुपारी म्हणजे असा थोडा मसाले भात बनवलेला, थोडा बिर्याणी टाईपमध्ये, आणि तर तो थोडासा शिल्लक राहिला आहे. आता बघूया काय बनवता येईल, कारण पण ना पूर्णपणे थंड झाल्याच्यानंतर
खायला घेणार. पण मी केक ना एका खास कारणासाठी बनवलेला आहे, तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच, की उद्याचा पण व्हिडिओ बघा. आणि तर चला आता तुम्हाला केकची झलक दाखवते आणि केक कसा बनला ते तुम्हाला उद्या दाखवेन. तर आता मी देवाला देवाबत्ती वगैरे करायला जाते.
असा झाकून ठेवलाय, गरम आहे, तर थोडंसं तुम्हाला दाखवते. तर तुम्ही मस्त असा बनाना केक तयार झालाय, छान काजू बदाम वगैरे लावलेले आहे. त्याची पूर्ण डिटेल्समध्ये रेसिपी तुम्हाला उद्या बघायला मिळेल, तर नक्की बघा.
आता देवाला देवाबत्ती वगैरे करते. 7 वाजलेले आहेत आणि हो केक बनवेपर्यंत आहे ना माझे अरे बापरे केवढं टाईट लावले आहे, दरवाजा खोल. तर मी काय म्हणत होते, केक बनवेपर्यंत आहे ना माझे 2 तास तरी गेले. म्हणजे बनवेपर्यंत म्हणजे केकला शिजायला ना एक 40 मिनटं तरी लागतातच. आणि केक बनवायला अगदी सोपा आहे, झटपट होऊन जातं आणि आपल्याला जास्त भांडी पण काढायला लागत नाही. तर एकाच भांड्यामध्ये ना केक होऊन जातं. एक म्हणजे बॅटर बनवायसाठी आणि दुसरं भांडं केक शिजवायसाठी, बस 2च भांडी वापरायची आपल्याला. जास्त काही पसारा घालायला लागत नाही या केकसाठी, पण शिजायला टाईम लागतो ना. तर तुम्हाला एक 35 ते 40 मिनटं लागणारच केक शिजायला. तर चला आता गरम तर एवढं होतं आहे ना काय विचारूच नका. 7 वाजलेले आहेत. आता जरा हवा घेते थोडीशी आणि देवाला देवाबत्ती वगैरे करून घेते. नंतर बघूया पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
तर तुम्हाला म्हटलं मी की पुन्हा भेटूया म्हणून, पण मला काय नंतर जमलंच नाही शूट वगैरे करायला, थोडासा लेट झालेला होता ना म्हणून. पण असो, उद्या पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओमध्ये आणि ही रेसिपी घेऊन. तर सगळ्यांना बाय बाय.